शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. राज्याच्या वातावरणावर सध्या एका महत्त्वपूर्ण हवामान प्रणालीचा प्रभाव आहे. उत्तरेकडील राज्यांमध्ये सक्रिय असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पावसासाठी पोषक स्थिती निर्माण झाली आहे. आज तीस जुलै, सकाळचे सव्वा नऊ वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्या भागासाठी कसे असतील आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक असेल याची सविस्तर माहिती आता घेऊया. चला जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. सुरुवातीला हवामान प्रणाली नेमकं काय सांगते यावर एक नजर टाकूया. सध्या एक कमी दाबाचं क्षेत्र उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या आसपास आहे. मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा देखील याच भागातून जात असल्यामुळे पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झाले आहे. आता पाहूयात या प्रणालीचा महाराष्ट्रावर सध्या काय परिणाम दिसतोय. राज्यात पावसाच्या सरी सुरू आहेत. सकाळच्या सॅटेलाईट इमेजनुसार भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचे ढग आहेत. अमरावतीच्या उत्तर भागातही पावसाचे ढग दिसत आहेत. घाटमाथ्यावर मध्यम ते काही क्षणांसाठी जोरदार पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. राज्याच्या अंतर्गत भागात विशेषतः हिंगोली, परभणी, बीड आणि नांदेडच्या काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचे ढग आहेत. कोकण किनारपट्टीवरही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. तर मग येत्या चोवीस तासात पावसाचा अंदाज काय सांगतोय? चला विभागानुसार सविस्तर पाहूया. सर्वात आधी पूर्व विदर्भ. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वळूयात उत्तर महाराष्ट्र आणि उर्वरित विदर्भाकडे. नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, परभणी, नांदेड, हिंगोली आणि वाशिम या भागांत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसतील. आता कोकण आणि घाटमाथ्यावर काय परिस्थिती असेल ते पाहू. या भागांत पावसाचा जोर कायम राहील. विशेषतः घाटाच्या आसपासच्या भागात मध्यम ते काही वेळासाठी जोरदार पाऊस दिसेल. कोकण किनारपट्टीवर हलक्या ते मध्यम पावसाची सरींची शक्यता आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम घाट परिसरात काय चित्र आहे? या भागांत हलक्या ते मध्यम सरी अधूनमधून हजेरी लावतील. आणि राज्याच्या मधल्या पट्ट्यात म्हणजेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काय अंदाज आहे? अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, धाराशिव आणि लातूर येथे दिवसभर ढगाळ हवामान राहील. काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, मात्र मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.